मित्रांनो, सांगलीमध्ये पाऊस पडला आणि जी दयनीय अवस्था झाली ती दयनीय अवस्था बघण्यासाठी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त स्वतः गटरीच्या पाण्यामध्ये उतरले आहेत. मी म्हणतो की सांगली आमची भाग्यवान आहे. मी कुणाचीही तारीफ अशी फुकट करत नाही. हा मनुष्य अत्यंत चांगला आहे की आम्हाला सांगलीकरांना अभिमान आहे त्या गोष्टीचा. म्हणून मी साहेबांची तारीफ करतो की आज ग्राउंडला उतरले, म्हणजे थोडक्यात ज्यांचा सरदार रस्त्यावर आहे त्यांची फौज पण बाजूनं रस्त्यावर आहे. मग आमचे ॲडिशनल आयुक्त रोकडे साहेब आहेत, श नगर अभियंता आहेत, आरोग्याचे कर्मचारी आहेत, त्या भागाच्या नगरसेविका, माजी नगरसेविका आहेत. ही जी काही सगळी फौज रस्त्यावर आली ही फक्त सरदार रस्त्यावर आहे. तर मी सॅल्यूट करतो की या आयुक्त साहेबांना की साहेब, तुम्ही ग्राउंड लेवलला उतरून जे काम करता असे आम्हाला आयुक्त तुम्ही भेटलात म्हणून आम्ही तुमची तारीफ करतो. साहेब, धन्यवाद मानतो. सांगलीकरांना या समस्येतनं तुम्ही सोडवू शकणार आणि शंभर टक्के आम्हाला ती खात्री आहे आणि ती खात्री आमची सत्यात उतरणार असंच आम्हाला वाटतंय. धन्यवाद.